छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, देशभरातील शिवप्रेमीत तीव्र असंतोष. बातमी शिवाजी महाराजांच्या संदर्भातील आहे. शिवप्रेमींच्या भावना दुखवणारी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. नऊ महिन्यापूर्वीच प्रधानमंत्री यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण झाले होते. तो पुतळा कोसळल्याने शिवप्रेमीत प्रचंड संताप निर्माण झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज नौदलाचे जनक मानले जातात. त्यांनी परकीय सत्ता रोखण्यासाठी आरमाराची निर्मिती केली केली होती. त्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीसला या शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. नौदल दिनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. तेव्हा मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फूट उंच पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा सोमवारला कोसळल्याने देशभरातील शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली आहे.